सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, केवळ वाक्याला इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक भविष्यकाळ, दोन केवळ वाक्य, तीन शुद्ध वाक्य, चार अशुद्ध वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन शुद्ध वाक्य. प्रश्न दुसरा, खालीलपैकी विशेषनाम ओळखा. ऑप्शन क्रमांक एक नदी, दोन तो, तीन पर्वत, चार गोदावरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार गोदावरी. प्रश्न क्रमांक तीन, मराठी व्याकरणामध्ये एकूण किती अर्धस्वर आहेत? ऑप्शन क्रमांक एक दोन, दोन तीन, तीन चार, चार पाच. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चार. प्रश्न क्रमांक चार, फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक एक पु ल देशपांडे, दोन दया पवार, तीन कुसुमाग्रज, चार अण्णाभाऊ साठे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अण्णाभाऊ साठे. प्रश्न क्रमांक पाच, ययाती ही कादंबरी कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक एक पु ल देशपांडे, दोन वि स खांडेकर, तीन विश्वास पाटील, चार अण्णाभाऊ साठे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन वि स खांडेकर. प्रश्न क्रमांक सहा, पायतान हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? ऑप्शन क्रमांक एक सार्वनामिक विशेषण, दोन संख्या विशेषण, तीन धातुसाधित विशेषण, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन धातुसाधित विशेषण. प्रश्न क्रमांक सात, अमका हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? ऑप्शन क्रमांक एक सार्वनामिक विशेषण, दोन संख्या विशेषण, तीन धातुसाधित विशेषण, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सार्वनामिक विशेषण. प्रश्न क्रमांक आठ, यथाक्रम या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक एक तत्पुरुष समास, दोन द्वंद्व समास, तीन द्विगु समास, चार अव्ययीभाव समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक नऊ, शेतकरी या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक एक तत्पुरुष समास, दोन द्वंद्व समास, तीन द्विगु समास, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक दहा, पंचवटी या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक एक तत्पुरुष समास, दोन द्वंद्व समास, तीन द्विगु समास, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन द्विगु समास. प्रश्न क्रमांक अकरा, घरोघरी या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक एक तत्पुरुष समास, दोन द्वंद्व समास, तीन द्विगु समास, चार अव्ययीभाव समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अव्ययीभाव समास.
प्रश्न क्रमांक बारा, वेळ या शब्दाचे अनेकवचन काय होईल? ऑप्शन क्रमांक एक वेळा, दोन वेळे, तीन वेळा, चार वेळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक वेळा. प्रश्न क्रमांक तेरा, तो घोडा शर्यतीत पहिला आला या वाक्यातील सार्वनामिक विशेषण ओळखा. ऑप्शन क्रमांक एक तो, दोन घोडा, तीन शर्यतीत, चार आला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक तो. प्रश्न क्रमांक चौदा, नेहमी दुसऱ्याला मदत करा या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक आज्ञार्थी वाक्य, दोन विधानार्थी वाक्य, तीन प्रश्नार्थक वाक्य, चार उद्गारार्थी वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आज्ञार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक पंधरा, अमूल्य म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक मूल्यवान, दोन मूलभूत, तीन मोल नसलेले, चार मूल मूल्यहीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मूल्यवान. प्रश्न क्रमांक सोळा, अवनी या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. ऑप्शन क्रमांक एक नदी, दोन पर्वत, तीन पृथ्वी, चार गाय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पृथ्वी. प्रश्न क्रमांक सतरा, सरिता आजारी आहे हे वाक्य कोणत्या काळातील आहे? ऑप्शन क्रमांक एक भविष्यकाळ, दोन वर्तमानकाळ, तीन भूतकाळ, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन वर्तमानकाळ. प्रश्न क्रमांक अठरा, गणा इकडे ये या वाक्यातील कारकार्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कर्ता, दोन कर्म, तीन क्रियापद, चार संबोधन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार संबोधन. प्रश्न एकोणावीस, सर म्हणाले की प्रत्येकाने स्वच्छता पाळावी हे वाक्य हा वाक्याचा कोणता प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक एक केवल वाक्य, दोन संयुक्त वाक्य, तीन मिश्र वाक्य, चार साधे वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मिश्र वाक्य. प्रश्न क्रमांक वीस, मोगऱ्याचे फूल सुंदर असते या वाक्यातील कर्ता ओळखा. ऑप्शन क्रमांक एक मोगरा, दोन फूल, तीन सुंदर, चार आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन फूल. प्रश्न क्रमांक एकवीस, सगळेच श्रीमंत कसे असतील या वाक्यातील काळ ओळखा. ऑप्शन क्रमांक एक भूतकाळ, दोन भविष्यकाळ, तीन वर्तमानकाळ, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वर्तमानकाळ. प्रश्न क्रमांक बावीस, प्रतिवर्ष हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन तत्पुरुष समास, तीन बहुव्रीही समास, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक तेवीस, पानिपतावर सव्वा लाख बांगड्या फुटल्या हे विधान कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक एक व्यंजना, दोन लक्षणा, तीन व्यंजना, चार यापैकी नाही.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लक्षणा. प्रश्न क्रमांक चोवीस, वृत्ताचे चार चरण मिळून खालीलपैकी काय तयार होते? ऑप्शन क्रमांक एक काव्य, दोन चरण, तीन श्लोक, चार ध्रुवपद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन श्लोक. प्रश्न क्रमांक पंचवीस, चतुर्थी विभक्तीचे प्रमुख कार्य काय आहे? ऑप्शन क्रमांक एक करण, दोन संप्रदान, तीन अपादान, चार अधिकरण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन संप्रदान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.